हैदराबाद गॅजेटमधील पुरावा सर्वात मोठा, अहमदपूरचं नाव पुन्हा Rajur व्हावं, ॲडव्होकेट स्वप्नील वत्ते. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. अहमदपुरामध्ये पुन्हा Rajur हे ऐतिहासिक नाव देण्याची जोरदार मागणी आज गीतासार सेवाभावी संस्थेच्या वतीने तब्बल 10,200 निवेदने माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आली. या निवेदनासोबत शहरातील व्यापारी संघटना, मित्रमंडळ, राजकीय पक्ष, प्रतिष्ठित नागरिक आणि 16 ग्रामपंचायतीच्या बिनविरोध ठरावांची पत्र जोडण्यात आली आहेत. पत्रकारांशी बोलताना ॲडव्होकेट स्वप्नील वत्ते म्हणाले की हैदराबाद गॅजेटमध्ये Rajur वरवाळ असा स्पष्ट उल्लेख आहे. हा दस्तऐवज सर्वात मोठा पुरावा आहे की अहमदपूरचं मूळ नाव Rajur होतं. इतिहासकारांच्या मते निजामाच्या काळात पुत्रप्राप्ती झाल्यानंतर Rajur चं नाव बदलून Ahmadpur करण्यात आलं. पण आता अनेक शहरांची ऐतिहासिक नावं पुन्हा देण्यात येत असल्याने अहमदपूरकरांची ही मागणी अधिक जोम धरू लागली आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक पांडुरंग तात्या यांच्या उपस्थितीत नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मधुकर धडे यांनी सांगितले की आजही गावागावांतून निवेदने जमा होत असून तीही उपजिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केली जाणार आहेत. Ahmadpur पुन्हा Rajur होणार का, या मागणीला लोकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.